श्रीराम जन्मभूमी अयोध्या येथे होणाऱ्या प्राण प्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त चंद्रपुरात उद्या चांदा क्लब ग्राउंड येथे आयोजित भव्य दीप महोत्सवात सर्वांनी अवश्य सहभागी होण्याचे आवाहन पालकमंत्री Sudhir mungantiwar यांनी केले. तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, वंदे मातरम, siyavarramchandrakijai. मी राम भक्त म्हणून आपल्या सर्वांना हृदयापासून आवाहन करतोय, बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी या देशाची आस्था, देशाची अस्मिता, देशाचा अभिमान प्रभू रामाचं मंदिर अयोध्येला सर्व भक्तांसाठी खुलं होणार आहे. हा आमच्यासाठी आनंदाचा उत्सव आहे, हा आमच्यासाठी विजयाचा उत्सव आहे, हा आमच्यासाठी एक दीपावलीचा क्षण आहे, आनंदाचा क्षण आहे. यासोबत एकवीस तारखेला सायंकाळी एक रामायणावरचं महानाट्य आपण क्लब ग्राउंडवर घेतो आहे, आपणही सामील व्हा. बावीस तारखेला सायंकाळी रामधून रामगीत यासाठी देशातले प्रसिद्ध गायक गायिका येणार आहेत, त्याही कार्यक्रमामध्ये आपण उपस्थित राहा, आनंदोत्सव साजरा करूया. बावीस तारखेला सायंकाळी आपल्या घरासमोर ही रामज्योत आपल्याला प्रज्वलित करायची आहे. ही रामज्योत आमच्या आस्थेची, ही रामज्योत सत्याची, ही रामज्योत धर्माची, ही रामज्योत आमच्यासोबत आशीर्वाद घेऊन उभी राहावी या दृष्टीने बावीस तारखेला ही रामज्योत प्रज्वलित करायची आहे. आणि आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी या कामामध्ये विघ्न टाकण्याचा प्रयत्न केला त्यांना सांगायचं आहे, जीतेगा जय श्रीराम. आणि यासाठी आपण सर्वांनी तीन दिवस क्लब ग्राउंडवर उपस्थित राहावं ही माझी आग्रहाची विनंती आहे. आपण एक मोठा फायर शो करतोय, ज्या फायर शोच्या माध्यमातून हा आनंद हा द्विगुणित करण्याचं काम आपल्याला करायचं आहे. आपण सर्वांनी उपस्थित राहावं ही आग्रहाची विनंती. siyavarramchandrakijai.
बोलो जय जय श्री राम.